Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
लगेच संपतो ना, त्या साईडची भेटव ना, लगेच संपते. त्या अजून झाला नाही, कशाला एवढी घाई केली?
I C C Women's Cricket World Cup Champions twenty twenty-five. Team India.
सार्थक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. थरारक प्रात्यक्षिक करत विद्यार्थ्यांनी जिंकले उपस्थितांची मनं. शहापूर तालुक्यातील नावलौकिक असणाऱ्या सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक दोन हजार पंचवीस क्रीडा महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं असून सोमवारी सकाळी या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या थरारक प्रात्यक्षिकानं उपस्थितांची मनं जिंकली. आत्मविश्वास, शिस्त आणि कौशल्य यांचं उत्कृष्ट दर्शन घडवणाऱ्या या प्रात्यक्षिकात विद्यार्थ्यांनी विविध साहसी कृती सादर केल्या. प्रत्येक कृती करताना प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आणि थराराचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर क्रीडा महोत्सव दिनांक बावीस ते तेवीस डिसेंबर या कालावधीत संपन्न होणार आहे. या क्रीडा महोत्सवात धावणे, लांबउडी, उंचउडी, कबड्डी, खो खो, लिंबू चमचा, बेडूक उडी यासह विविध मैदानी व मैत्रीपूर्ण खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत एकूण सतराशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपली क्रीडा कौशल्य दाखवणार आहे. शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते विद्यार्थ्यांचं कौतुक करत खेळांचं महत्त्व सांगितलं. क्रीडा महोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये संघभावना, शिस्त आणि आत्मविश्वास वाढीस लागल्याचं त्यांनी नमूद केलं. हा क्रीडा महोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक संतोष निचिते, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते, क्रीडा शिक्षक संतोष विशे, वर्षा वाळकोळी, शिक्षक वृंद आणि सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
इंग्लिश मीडियम स्कूल दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाचं आयोजन करत असते. यावर्षी देखील आपण क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन माजी आमदार पांडुरंगजी बरोरा यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी अ, कराटे, मल्लखांब अशी विविध प्रकारची प्रात्यक्षिके सादर केलेली आहेत. यासाठी क्रीडा शिक्षक विशेष आणि वर्षा वालकोली टीचर यांनी विशेष मेहनत घेतली. साधारणतः सतराशे पन्नास विद्यार्थी या क्रीडे स्प क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि रोजचे जे स्पर्धा होणार आहेत, रनिंग असेल, त्यानंतर रिले असेल, चेस असेल, मल्लखांब असेल, या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजच बक्षीस समारंभ त्यांचा या ठिकाणी केला जाणार आहे. आजचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला आणि ज्या विद्यार्थ्यांनी डी एस ओ ऑर्गनाईज गेममध्ये जिल्हास्तरावर प्रावीण्य मिळवलेलं आहे, कराटे, चेस, मल्लखांब या विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणगौरव देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
और क्रिकेट का जुनून मिलकर बनी एक दास्तां. नीले जर्सी में छुपे वो योद्धा जिनके बारे में कोई जिक्र नहीं करता.
अतिशय सुंदर असं हा.
पुनीत राज विश्व सरांचा हा वाघ अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पुनीत सर.
Everyone, please give a big round of applause for this.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.